या निवडणुकीच्या निमित्ताने मी तुम्हाला सांगण्याकरता आलोय या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने या काँग्रेसने या उबाठाने ही निवडणूक वेगळ्या मार्गाने नेलेली आहे या ठिकाणी मतांचं ध्रुवीकरण करतायत या ठिकाणी पाय चाटण्याचं चा काम त्यांनी सुरू केलंय अरे माझा तुम्हाला सवाल आहे आम्ही जर या ठिकाणी लाडकी बहीण योजना दिली तर ती सगळ्यांकरता दिली आम्ही आमच्या हिंदू बहिणींना लाडकी बहीण योजना दिली तर आमच्या मुस्लिम बहिणींना देखील दिली मुस्लिम बहिणींना सांगितलं नाही की तुम्हाला देणार नाही आम्ही या ठिकाणी जर आमच्या वेगवेगळ्या योजना आणल्या तर कुठ कुठल्याच आमच्या मुस्लिम समाजाच्या बंधूंना आणि बहिणींना हे सांगितलं नाही की तुम्हाला आम्ही ती देणार नाही पण या लोकांनी आता वोट जिहादचा नारा दिलेला आहे आणि सांगितलेलं आहे जर भारतीय जनता पक्षाला पराजित करायचं असेल तर वोट जिहाद करा आणि त्या उलेमानी मागण्या के केल्या त्या मागण्या सतरा मागण्या या तिन्ही पक्षांनी एक पत्र दिलं आणि त्या पत्राच्या माध्यमातन या मागण्या मान्य केल्या आहेत आणि या मागण्या इतक्या खतरनाक आहेत पड़ एक मागणी मागण्या सांगणार नाही पण त्यांची लाचारी करता यांनी जी मान्य केली ती मागणी अशी आहे की या ठिकाणी जर आमचं सरकार आलं तर दोन हजार बारा ते दोन हजार चोवीस जेवढ्या महाराष्ट्रात दंगली झाल्या त्या दंगलीमध्ये जेवढे मुस्लिम आरोपी आहेत त्यांच्यावरच्या सगळ्या केसेस काढून घेण्यात येतील अशा प्रकारची मागणी म्हणजे हिंदूंना दंगेखोर ठरवायचं आणि मुसलमानांवरच्या केसेस आम्ही काढून घेऊ अशा प्रकारचं चा लांगुल चालक यांनी सुरू केलेला आहे आणि आता तिथपर्यंत थांबलेले नाहीत जरा लावा ते नोम नोमानी काय म्हणतात जरा लावा यांना देखील दिसू द्या हे काय चाललाय तुम्ही सगळे लोक मिळून या ठिकाणी बघा कशा प्रकारचे लागू जणता की महाराष्ट्र मे अगर वो जीत वो दूर नाही बदल पाएंगे। लेकिन मैं इस बात की तरफ भी तवज्जो कि महाराष्ट्र के इलेक्शनने ऐसी अहमियत ली करली کہ اگر یہاں وہ جیت گئے وہ جیت گئے ہریانہ کی جیت کے بعد تو اس کے بعد ان کے حوصلے بہت بلند ہو جائیں گے اور پھر دلی سرکار اور پھر دلی سرکار وہ نئے حوصلوں کے ساتھ نئے حوصلوں کے ساتھ دستور کی تبدیلی جیسے اپنے ناپاک ارادوں کی تکمیل کی طرف آگے بڑھے گی اور اگر مہاراشٹر میں ان کو, ان کو شکست ان کو شکست ان کو شکست ہو گئی تو اطلاعات کے مطابق دلی سرکار بھی بہت دن تک نہیں ٹھہر پائے گی دلی سرکار بھی بہت دن تک نہیں ٹھہر پائے گی بہت دن تک نہیں ٹھہر پائے گی تو ہمارا نشانہ صرف مہاراج سرکار نہیں ہے بلکہ مرکزی حکومت ہے اور ملک کا مستقبل ہے مرکزی حکومت ہے اور ملک کا مستقبل ہے اور میں نے کل ایک یوٹیوب چینل کے انٹرویو میں یہ بات بھی کہی کہ یہ کیسا ووٹ جہاد ہے ووٹ جہاد ہے ووٹ جہاد ہے جس کے سپہ سالار ہیں جس کے سپہ سالار ہیں سپہ شرد پوار شرد پوار جس کے عظیم سپاہیوں میں ہیں عظیم سپاہیوں میں ہیں ادھو ٹھاکرے ادھو ٹھاکرے راہل گاندھی نانا جی پٹولے ان شاء اگر آپ کے علاقے میں کوئی ظالم کا ساتھ دے تو اس کا بائیکارٹ تھی مجھے معلوم ہے لوک سبا کے الیکشن میں آپ کے کچھ لوگوں نے بی جے پی کا ساتھ دیا تھا ایسے لوگوں کا حقہ پانی بند ہونا چاہیے ایسے لوگوں کا سوشل بائیکارٹ ہونا چاہیے ایسے لوگوں سے سلام دعا بند ہونی چاہیے قائد ہے मतांच्या लांगूल चालना करता या ठिकाणी वोट जिहादचे नारे दिले जातात आणि या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला जर मत दिलं तर त्याचा सामाजिक बहिष्कार करून टाका असं सांगून या ठिकाणी हे जर लोक वोट मागत असतील या ठिकाणी वोट जिहादच्या माध्यमातन आम्ही सरकार बदलून टाकू हे जर सांगत असतील तर तुम्हाला देखील मतांचं धर्म युद्ध करावं लागेल मतांचं धर्मयुद्ध करावं लागेल यांना सांगावं लागेल हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र या छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये जर कोणी त्या ठिकाणी तलवेत चाटून अशा प्रकारे केवळ एका समाजाच्या मतांच्या भरोशावर निवडून येण्याचं स्वप्न पाहत असेल तर तुम्हालाही मैदानात उतरावं लागेल आणि म्हणून तुम्हाला जागं करण्याकरता आलो आहे तुम्हाला सांगण्याकरता आलो आहे एक रहेंगे तो सेफ रहेंगे एक रहेंगे तो सेफ रहेंगे रहेंगे एक रहेंगे तो सेफ रहेंगे आणि म्हणून ही केवळ महेश दादा लांडगे यांची निवडणूक नाही आहे एक महेश दादा करता मत द्यायचं नाही आहे हे आपल्या अस्तित्वाची लढाई आहे आज जागलो नाही पुन्हा जागू शकणार नाही आज झोपून राहिलो हे जगू देणार नाही आणि म्हणून जागे व्हा छत्रपतींचं नाव घ्या आणि येत्या वीस तारखेला अशा प्रकारे मतांच धर्मयुद्ध करा की महेश या ठिकाणी आपलं सरकार येईल आणि यांचे इरादे याच मातीमध्ये दफन होतील जय हिंद जय महाराष्ट्र आणि आता या ठिकाणी भाऊ सन्मान होतो